नमस्कार मित्रांनो, marathi news YouTube चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. सर्वप्रथम आपण यूट्यूब चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब व बाजूच्या बेल आयकॉनला प्रेस करा. शाळा, महाविद्यालये त्याचबरोबर सरकारी कार्यालयांना सुट्टी यादीमध्ये सुधारणा करण्यासंदर्भात सामान्य प्रशासन विभागाकडून दिनांक सात ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी महत्त्वपूर्ण शासन शुद्धीपत्रक निर्गमित करण्यात आलेला आहे. या संदर्भातील सविस्तर शासन शुद्धीपत्रक या व्हिडिओच्या माध्यमातून पुढीलप्रमाणे जाणून घेऊयात. सामान्य प्रशासन विभागाच्या दिनांक सात ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजीच्या शासन शुद्धीपत्रकानुसार नमूद करण्यात आले आहे की सामान्य प्रशासन विभागाच्या दिनांक अठरा डिसेंबर दोन हजार चोवीस रोजीच्या शासन परिपत्रकामध्ये खालीलप्रमाणे सुधारणा करण्यात आलेली आहे. यामध्ये गोपाळकाला दहीहंडी निमित्त दिनांक सोळा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी वार शनिवार सुट्टी जाहीर करण्यात आली होती. त्याचबरोबर अनंत चतुर्दशी निमित्ताने दिनांक सहा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी सुट्टी जाहीर करण्यात आलेली होती. याऐवजी नारळी पौर्णिमा दिनांक आठ ऑगस्ट दोन हजार पंचवीस वार शुक्रवार, त्याचबरोबर ज्येष्ठ गौरी विसर्जन निमित्ताने दोन सप्टेंबर दोन हजार पंचवीस वार मंगळवार या दिवशी सुट्टी जाहीर करण्यात आलेली आहे. सदरचे आदेश मुंबई शहर व मुंबई उपनगर जिल्ह्यातील राज्य शासकीय, निमशासकीय कार्यालयांना लागू राहणार आहेत. सदर स्थानिक सुट्टी राज्य सरकारच्या दिनांक पाच नोव्हेंबर एकोणीसशे अठ्ठावन्न मधील तरतुदीनुसार जाहीर करण्यात येत आहे. म्हणजेच सदर शासन शुद्धीपत्रकानुसार गोपाळकाला दहीहंडी व अनंत चतुर्दशी निमित्ताने देण्यात आलेली सुट्टी रद्द करून नारळी पौर्णिमा व ज्येष्ठ गौरी विसर्जन या दिवशी सुट्टी जाहीर करण्यात आलेली आहे.